आणि कधी कधी ना त्या भूमिकेतून तुम्ही लगेच बाहेर पडत पण नाही. म्हणजे जर मी काहीतरी करते ना आणि मला कोणी हाक मारली, हा असं म्हटलं ना, तर समोरच्याला वाटतं की हां, हिने ॲरोगन्स दाखवलाय.
हं.
सो या गोष्टी होतात आणि या अनाहूतपणे आपल्यात त्या बिल्ड होत जातात. त्याने काय सांगितलं ते सांग मला आधी.
नाही. काही नाही, काही सांगितलेलं नाही.
तो काय म्हणालाय?
नाही, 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 काही सांगितलेलं नाहीये त्यांनी. कारण मी हा प्रश्न विचारलाच ना.
बघा, अशोक बद्दल काही सांगावं का?
हो, प्लीज सांग.
त्याने आम्ही एक सीन करत होतो ज्याच्यात हातात छडी असते आणि असं छडी मारायचं वगैरे असं एक पुढे जाऊन सीन आहे. तर between the scene, between the shot, scene पण नाही, मजा चालली होती, लाइटिंग सुरू होतं आणि हातात त्याच्या छडी होती. तर तो म्हणाला की मी अशी छडी साईडने नेईन, अशी मारेन, असं करेन. आणि असं करताना त्याने जोरात माझ्या हातावरती छडी मारली आणि माझ्या हातावर असा वळाला.
तुझं खऱ्या आयुष्यात असं कधी झालेलं का गं, की लव्ह ॲट फर्स्ट साइट आहे किंवा हां.
हे बघ, या अशा बाजू मी ओपन अप करत नाही बरं का, या कॉन्ट्रोवर्शियल बाजू असतात.
<laughs> ओके.
<laughs> नाही नाही नाही, नो प्रॉब्लेम.
काहीच प्रॉब्लेम नाही. <laughs> हां.
हो, असं माझं झालंय की असं माझं क्रश मी शाळेत असताना, कारण आपण ऑलरेडी एक्सटेंड केलेलं आहे, तर समजून घेण्याची ही गोष्ट असते, कारण आम्ही एक फॅमिली म्हणून काम करत असतो. तर त्या फॅमिलीत आपण एखाद्या वेळी एखाद्या दिवशी आईला जर का खूप स्वयंपाक करायला सांगितलं तर आपण दुसऱ्या दिवशी म्हणतो ना की अगं आई आज डाळ खिचडीच कर. तर असं फॅमिलीमध्ये लोक समजून घेतात आणि जिथे समजून नाही घेत मग तिथे समजायचं की ती तुमची फॅमिली नाही. आणि मग तलवार काढून.
वाह! नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय. तर तुम्हाला माहितीच आहे की सन मराठीवरती ना येत्या 14 जुलैपासून दररोज रात्री 9:30 वाजता तुझ्यासाठी तुझ्या संग ही मालिका, नवी कोरी मालिका तुमच्या भेटीला येणार आहे. आणि त्याच मालिकेमध्ये ना एक निगेटिव्ह शेड आपण बघणार आहोत. अभिनेत्री स्नेहलता वसईकर आपल्या समोर निगेटिव्ह रोल सादर करणार आहेत त्या मालिकेमध्ये. स्नेहलता ताई, कशी आहेस?
मस्त मजेत.
वा, मला असं कळलं की तू आत्ता नाशिकवरनं आली आहेस, कारण या मालिकेचं शूटिंग सगळं नाशिकमध्ये होतंय.
करेक्ट.
तर जनरली आपण बघतो की मराठी मालिकांचं शूटिंग ह्याच्या आधी ना मुंबईतच फक्त मर्यादित होतं. आता साताऱ्यात होतंय, काही शूटिंग कोल्हापुरात होतंय आणि आता हे नाशिकला आहे.
करेक्ट. नाशिक.
सो हे कसं वाटतंय की तुला मुंबईतून डिरेक्टली नाशिकमध्ये?
माझ्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आउट ऑफ मुंबई जाऊन शूट करणं, आणि फक्त काही दिवस जाऊन शूट करणं नाही, तर डोक्यात आता हे फिक्स आहे की आपण एक शो घेतला आहे हातात आणि त्या शोचं शूटिंग हे कायम तिकडेच असणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
सो जवळजवळ 3 वर्षांची मी तयारी मेंटली केली आहे.
पण म्हणतो ना आपण की आपल्याला काहीतरी चांगलं हवं असेल ना, तर कठीण मार्गातून कधी कधी जावं लागतं.
करेक्ट.
तर मला असं वाटतं आत्तापर्यंत मी केलेल्या ज्या भूमिका आहेत ना, त्याच्यात जेव्हा मला चॅलेंजिंग असं काही आलं आहे ना, तेव्हा ते चॅलेंज फक्त कॅरेक्टरच्या बाबतीत नाही आलं आहे, त्याच्यात अराउंड पण खूप चॅलेंजेस आलेत. आणि मला वाटतं जेव्हा कॅरेक्टर खूप चॅलेंजेस घेऊन येतं ना, तेव्हा ते लोकांना जास्त आवडतं, कारण त्यांना ती मेहनत दिसत असते.
बरोबर.
सो हो, ही मेहनत घ्यायला मी तयार आहे आता.
पण तू ना मुंबईची आहेस, राईट?
हम्म.
तर अचानक त्या क्लायमेटमध्ये जाणं आणि ते कधी-कधी ना आपल्याला सूट नाही होत ना, कारण आपल्याला एकाच वातावरणाची लहानपणापासून सवय झालेली असते. अचानक हे नाशिकचं वातावरण, मुंबईचं एकतर वेगळंच.
हम्म.
तर हे कसं तू मॅनेज करतेस? काही काय झालं, काय काही सामना करावा लागला कुठल्या गोष्टींचा?
हो, म्हणजे मी आत्ताच जी जाते ना ती ऑफकोर्स मी कधी ट्रेनने जाते, कधी कारने जाते. पण इतक्या वेळेत एक जवळजवळ मुंबई टू नाशिक हे 4 ते 5 तासांचं ट्रॅव्हल आहे.
हो.
जर बाय रोड म्हटलंस तर 4 ते 5 तास, बाय ट्रेन म्हटलंस तर 3-3.5 तास.
हो.
पण त्या दरम्यान मला एक लक्षात आलं की मी आहे ना, माझी झोप जी जनरली पूर्ण करत नव्हते ना, मी फार अशी रस्त्यातून जाताना असं काहीतरी मोबाईलवरती बघत जा किंवा काय करत जा, मी प्रकर्षाने त्या ट्रॅव्हलिंगमध्ये झोप काढते.
वाह!
मी जी माझ्या घराच्या इथून <laughs> गाडीत बसल्यावर झोपते ती डायरेक्ट नाशिकला उठते.
वाह!
त्यामुळे जेव्हा मी सेटवर असते ना, तेव्हा मी फ्रेश असते. आणि I have noticed one thing की एका पॉईंट नंतर तुम्ही आवडीचं काम करायला लागलात ना, की तुम्हाला त्याच्यासाठी जी गोष्ट करताना ती त्रास वाटत नाही.
करेक्ट.
तर खरं सांगू तर हा 4 तासाचा प्रवास ना मला त्रास वाटतच नाही. म्हणजे मी वाट बघत असते की मी कधी त्या व्हेन्यूपर्यंत पोहोचतेय आणि माझ्या कामाला सुरुवात होते. सो या, त्रास नाही.
कारण तुझी झोप पूर्ण होतीये ना.
हो हो.
<chuckles> हे एक मेन आहे ना, कारण इतर वेळी होतच नाही ना ते.
<laughs> हो, that's true.
Yes. आता मालिकेबद्दल बोलूया की निगेटिव्ह शेड आहे ही आणि आत्ताची तुझी जी मालिका सुरू आहे सन मराठीवरतीच, म्हणजे असं आपण म्हणूया ना की एका फॅमिलीमधूनच तू पुन्हा दुसऱ्या फॅमिलीत जातेस, म्हणजे त्याच फॅमिली मेंबर्सना एक सॉर्ट ऑफ भेटणं असं काहीतरी आहे.
हम्म. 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 हम्म.
सो एक जुनं नातं आहे तुझं सन मराठी सोबत असं आपण म्हणूया.
हो.
आणि पुन्हा निगेटिव्ह शेड, तर एक असं होतं की एकदा कलाकारांनी एक निगेटिव्ह पात्र साकारलं की पुन्हा तेच तेच यायला लागतं, असं होतं.
हम्म. हे बघ, मी तुला सांगू का, नाही तसं नाहीये.
असं आहे. <chuckles> हां.
हे कसं आहे माहितीये का, हे म्हणणं खूप सोपं आहे की निगेटिव्ह नंतर निगेटिव्ह मिळतं, पण निगेटिव्ह नंतर दुसरं निगेटिव्ह करताना त्यात व्हेरिएशन आणणं आणि लोकांना पहिल्या भूमिकेपेक्षा ती भूमिका वेगळी वाटणं हाही फरक असतो.
हां.
आणि सगळ्यांना निगेटिव्ह नाही जमत ग.
नाही जमत.
निगेटिव्ह करताना तुमच्यातल्या चांगुलपणाला मारावं लागतं आणि पडद्यावरती जितकं वाईट वागता येईल तितकं आणावं लागतं. सो हा बॅलन्स राखणं ना खूप कठीण असतं. आणि मी तुला म्हणजे I can vouch you की जेवढ्या अभिनेत्री नेगेटिव्ह रोल्स करतात ना, त्यांना तो रोल करताना पर्सनल लाईफमध्ये खूप त्रास होत असेल नक्कीच. कारण तुम्ही शूटिंगच्या 12 तासांपैकी एक 9-10 तास चेहऱ्यावरती सतत तो राग आणत असता आणि तो राग फक्त एवढा आणत नसता, तर तो आतून आणत असतो आम्ही. त्यांना पूर्ण बॉडी शेकन होते त्याच्यामुळे. आतमध्ये आम्हाला त्रास होतो, कधी कधी छातीत दुखतं, कधी मेंटली डिस्टर्ब व्हायला होतं तसे कॅरेक्टर्स किंवा तसे सीन करताना. सो नेगेटिव्ह करणं it's not easy part. पण हां, तुम्ही एकदा चांगलं केलं ना की तुमच्या क्षेत्रातल्या दिग्गज लोकांना किंवा जे तुम्हाला काम देतात त्यांना एक भरवसा होतो की ही व्यक्ती आता अशा पद्धतीचे कॅरेक्टर्स करू शकते इझिली. ते आमच्यासाठी इझी नसतं, पण त्यांना ते विजन मिळतं की ही आता अशा भूमिका साकारू शकते, म्हणून आम्हाला नेगेटिव्ह नंतर नेगेटिव्ह मिळतं.
करेक्ट.
माझी इच्छा आहे पॉझिटिव्ह करण्याची. <laughs>
नोट करून घ्या. तर आता तू म्हणालीस ना की खूप मेंटली पण खूप त्रास होत असतो, फिजिकली पण अर्थात होतो. तर असे काही कुठला किस्सा असेल का तुझ्याकडे, आहे का की झालाय खूप सीन?
असं ना पर्सनल लाईफमध्ये काय होतं तुला सांगते. आता मी नेगेटिव्ह कॅरेक्टर्स करते.
हो.
ऑफकोर्स माझे जे कॅरेक्टर्स आत्तापर्यंत झाले आहेत ते एक स्टबर्न लेडी, स्ट्रॉंग माइंडेड आहे किंवा उद्धटपण आहे कधी कधी, आणि तिला बघितल्यावरतीच लोक घाबरतात, तिच्यासमोर काय बोलावं सुचत नाही. आता हे झालं सीनमध्ये ना, पण सीन संपल्यावरती पण जेव्हा मी सेटवर अशी नॉर्मल बसलेली असते ना आणि नुसतं असं बघितलं की समोरच्याला असं वाटतं की ओ, हिने आपल्याकडे रागानेच बघितलं का.
हां.
आणि कधी कधी ना त्या भूमिकेतून तुम्ही लगेच बाहेर पडत पण नाही. म्हणजे जर मी काहीतरी करते ना आणि मला कोणी हाक मारली, हा असं म्हटलं ना, तर समोरच्याला वाटतं की हां, हिने ॲरोगन्स दाखवलाय.
हं.
सो या गोष्टी होतात आणि या अनाहूतपणे आपल्यात त्या बिल्ड होत जातात.
हं.
मग त्याच्यातून बाहेर पडायला मी जरा मिमिक्री किंवा असं कोणाची टिंगल करणं, मस्ती करणं असं करते, पण मला ओरडा पडतो.
हं. <laughs> तर तू ना मी मगाशी खरं तर हा प्रश्न विचारणार होते, पण तो जरा राहून गेला. निगेटिव्ह आपण बघतो की बऱ्याच अभिनेत्री निगेटिव्ह रोल करतात, तर तुला असा वेळ मिळतोय का की तुझी सिरियल सोडून की आपण एक म्हणतो ना बिटवीन the scenes आपण काहीतरी बघतो किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये असं तू बघतेस, आणि तुझी कुठली आवडती आहे का निगेटिव्ह भूमिका करणारी अभिनेत्री?
हे बघ, निगेटिव्ह भूमिका करणाऱ्या जेवढ्या अभिनेत्री आहेत ना, त्या सगळ्या माझ्या आवडीच्या आहेत. हे तू लक्षात घे. जेव्हा मी त्यांचे रोल बघतो तेव्हा मला असं होतं की अरे यार, हे आपल्याला जमणार आहे का? तर मला सगळ्याच आवडतात, पण त्यात अगदी माझी जवळची मैत्रीण माधवी निमकर, भाई ती तर म्हणजे हां, सो ती आणि मी, मला माहिती आहे निगेटिव्ह रोल म्हटला की आमची नावं समोर येतात, पण मला तिचं काम खूप आवडतं.
तोडच नाही. येस.
तीही मला ज्या म्हणजे निगेटिव्ह असू दे, पॉझिटिव्ह कॅरेक्टर करणाऱ्या अभिनेत्र्या असू दे, ज्या डोळ्यातून व्यक्त होतात ना, ज्या डोळ्यातून अभिनय करतात ना, मला त्या ॲक्ट्रेस खूप आवडतात.
हं. हं.
सो त्याच्यात सगळ्या येतात आपल्या, त्यामुळे एकीचं नाव घेऊन मी असं एकीला नाराज नाही करणार, तर सगळ्या उत्तम आहेत.
हो. वा, मला वाटतं हे माधवीताईपर्यंत नक्की पोहोचेल. <laughs> आम्ही स्पेशल क्लिप काढू याची.
येस, प्लीज काढा.
येस.
मला माधवीचं काम खूप खूप आवडतं.
येस. तर आता आपण या मालिकेबद्दल बोलूया की तुझ्यासाठी तुझ्या संग ह्या प्रोजेक्ट तुझ्याकडे कसा आला आणि काय प्रोसेस होती का, की ऑडिशन किंवा काही कॉलचा काही किस्सा?
ही प्रोसेस खूप कमाल प्रोसेस आहे. मला एक कॉल आला,
हां.
निखिल सरांचा मला कॉल आला आणि निखिल सर म्हणाले की असं असं प्रोजेक्ट आहे आणि नाशिकला होणार आहे. तर माझ्या डोक्यात ना काही सेकंद असं आलंच नाही की नाशिकला कायमचं शूट होणार आहे.
हं.
मला असं वाटलं की इनिशियल एपिसोड्स आहेत जे नाशिकला शूट होणार आहेत आणि मग इथे काहीतरी सेटअप असेल.
हं.
म्हटलं अच्छा अच्छा. आणि त्यातलं कॅरेक्टर ना खूप कमाल आहे वगैरे, तर तू करण्यात इंटरेस्टेड आहेस का? आणि मी ना त्या दरम्यान जरा अशा झोनमध्ये होते की मला काहीतरी वेगळं करायचं आहे, काहीतरी चांगलं करायचं आहे.
हं.
म्हटलं हो चालेल ना, करूया ना. तर ठीक आहे, मी विनोदला सांगतो तुला कॉल करायला, मग ते तुझ्याशी बोलून घेतील. मग विनोद लवेकर सरांचा फोन आला, त्यांनी मला कॅरेक्टरबद्दल सांगितलं आणि त्यांना जास्त काही बोलले नाही. ते म्हणाले मी तुला 2 व्हॉइस क्लिप पाठवतो, त्या ऐक, एकदा ऐकून झालं की मग आपण पुन्हा एकदा बोलूया.
हं. हं. हं.
भाई साब, व्हॉइस क्लिप इतकी अमेझिंग होती, इतकी ट्रॅपमध्ये पाडणारी होती ना ती व्हॉइस क्लिप.
हं. हं. हं.
2 सीन होते जे त्यांनी मला व्हॉइस नोटवरती पाठवले होते परफॉर्म करून.
हं.
आणि एकतर विनोद सरांनी व्हॉइस नोट केला होता, त्यामुळे परफॉर्मन्स आवाजातच कळत होता की काय आहे. मी ते कॅरेक्टर ऐकलं ना, गूज बम्प्स यायला लागले मला. म्हणलं हे खूप कठीण आहे, हा आवाज काढणं, या पद्धतीने बोलणं, या कॅरेक्टरमध्ये इतक्या शेड्स प्ले करणं खूप कठीण आहे, पण मला करायचं आहे, मला ट्राय करायचं आहे. बरं, त्या व्हॉइस नोटमध्ये एक गोष्ट क्लिअर होती की हे कॅरेक्टर माझ्या आत्ताच्या वयाचं नाही.
बरं.
सो हे एक्सक्लुझिव्ह आहे, हे माझ्या वयाचं नाही आहे.
चॅलेंज आहे ना?
मी हिस्टॉरिकलमध्ये जे एक मोठं पात्र साकारून बाहेर पडले आणि त्याच्यानंतर मी परत माझ्या एजमध्ये यायला जी मेहनत घेतली, मला परत तिकडे जायचं आहे, परत त्या वयाचं कॅरेक्टर करायचं आहे, परत ते मॅनरिझम आणायचे आहेत, परत चेहऱ्यावरती ते भाव आणायचे आहेत. मला कठीण वाटत होतं हे सगळं. मी इमिजिएट व्हॉइस नोट ऐकल्या ऐकल्या त्यांना फोन केला आणि त्यांना म्हटलं की हे खूप छान आहे, पण हे मला जमेल याची खात्री नाही आहे. मी आत्ता तशी दिसते का मला याची खात्री नाही, कारण तेव्हा मी वजन वाढवून त्या वयात एंटर झाले होते. आता मी त्या वजनाने पण, म्हणजे माझं वजनही असं नाही आहे की मी त्या वयाची दिसू शकेन, नाही की ते आपण करूया.
तुला चालणार असेल तर करूया.
हं.
असं करून मी म्हटलं मला माहीत नाही मला जमेल की नाही. माझं ऑडिशन खूप घाण झालं होतं, वाईट.
हं.
<laughs> पण त्यांनी मला सांगितलं की मला माहिती आहे की तुझी करण्याची तयारी आहे, तर तू ये, आपण लुक टेस्ट करूया, सगळं करूया आणि मग सुरुवात करूया.
हं. हं.
माझी लुक टेस्ट झाली आणि मला मी ती व्यक्तिरेखा दिसली.
हं.
माई नावाचं कॅरेक्टर आहे माझं.
हं.
मला माई तयार झाल्यानंतर दिसली माझ्यात आणि त्यांनाही दिसली आणि आम्ही दोघंही कन्व्हिन्स झालो.
हं. हं. वाह!
सो हे होतं माझं ऑडिशन, जे वाईट गेलं होतं.
हं.
पण मला वाटतं जिथे जिद्द असते, जिथे मेहनत करण्याची तयारी असते ना, तिकडे समोरचा पण अग्री होतो त्या गोष्टीला.
येस. हं. हं. वाह!
सो असं माझं कॅरेक्टर माझ्यापर्यंत आलं आहे.
आलं. वाह! छान स्टोरी आहे.
<laughs> म्हणजे मी तुला सांगते, एखाद्या कलाकाराला जर का एखादी भूमिका करून घ्यायची असेल, म्हणजे एखाद्या दिग्दर्शकाला किंवा प्रोड्युसरला एखाद्या ॲक्टरला ट्रॅप करायचं असेल, तर विनोद लवेकर सरांचा व्हॉइस नोट पाठवावा.
<laughs> आणि हां. हं. हां. हं. हं. वाह!
तो ॲक्टर आपोआप ट्रॅप होतो आणि कॅरेक्टर करायला अग्री होतो.
वाह! छान. ओके. आता हेही त्यांच्यापर्यंत अर्थात पोहोचेल. <laughs> तर मला सांग ना, की आता काल आम्ही अशोकचा इंटरव्ह्यू केला, अशोक आणि अनुष्काचा.
<laughs> हां. हां.
तर तू अशोकची आई दाखवली असं काहीतरी कॅरेक्टर आहे. तर तो आम्हाला सांग, की तुझी आणि अशोकची सेटवरती भेट झालीच असेल, तुमच्यात बोलणं पण झालं असेल, पण ते एक फर्स्ट इम्प्रेशन आपण म्हणतो ना, की एखाद्या कलाकारासोबत आपण काम केलेलं नसतं ह्याच्या आधी, पण एक काहीतरी ऐकून असतो, भूमिका कधी बघितलेली असेल वगैरे.
हां.
तर तसं काही इम्प्रेशन होतं, फर्स्ट इम्प्रेशन अशोकबद्दल?
त्याने काय सांगितलं ते सांग मला आधी.
<laughs> नाही. काही नाही, काही सांगितलेलं नाहीये.
<laughs> तो काय म्हणालाय
नाही, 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 काही सांगितलेलं नाहीये त्यांनी. कारण मी हा प्रश्न विचारलाच ना.
बघा. का नाही विचारलंस तू यार? माझं कौतुक झालं असतं यार थोडंफार.
आपण एक सेपरेट आम्ही सेटवर येऊन करतो.
शे, मला नाही येत माझ्या तोंडाने माझं कौतुक करता, त्यामुळे मी या गोष्टी नाही बोलू शकत. पण अनुष्का, मी, अशोक, आम्ही ना पहिल्या दिवशी भेटल्यावर आम्ही पहिल्या दिवशी भेटतोय असं आम्हाला वाटलंच नाही. आम्ही असं ना भेटल्यावर असं डोळ्या डोळ्यातूनच खूप बोलत होतो की बापरे, तू माझा मुलगा असणार आहे, मी तुझी आई असणार आहे. सो ही मजा होती.
हां.
पण आता आम्ही एकत्र काम करतोय, सो माझ्याबद्दल खरं तर तू त्यालाच विचार आणि त्याच्याबद्दल मला विचारशील किंवा अनुष्काबद्दल विचारशील तर त्यांच्यावर काम नव्हतं केलं मी कधी.
हं. हं. हं.
पण आमचे इनिशियल सीन्स आहेत ना सगळे विनोद दादा डिरेक्ट करतोय, तर ते जेव्हा सांगतात ना तेव्हा ना त्याचा चेहरा आहे ना तो खूप असा लहान मुलासारखा ना, लहान मुलं काहीतरी नवीन शिकताना कशी क्युरियस असतात तसा त्याचा चेहरा असतो.
हं, हं. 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 हो. हं.
अनुष्का पण खूप क्युरियस असते. आमचे रिडिंग्स असतात ना त्या दरम्यान दादा जे इनपुट्स देतो ते ना सगळे खूप क्युरिओसिटीने ऐकत असतात आणि ती क्युरिओसिटी ना मला त्यांच्या चेहऱ्यावर दिसते, त्यांच्या कामात दिसते आणि ती एनर्जी ना पूर्ण सेटभर फिरत असते.
हं. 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 हं.
म्हणजे रात्री 9 नंतर जरी आम्ही काम करत असलो ना तरी पण ना आम्हाला असं वाटत नाही की आपण थकलोय.
हं.
आम्हाला असं वाटतं की हा सीन चांगला होऊ दे.
येस.
सो मला अशोक आणि अनुष्कामध्ये आवडलेली गोष्ट ही आहे की ते दोघं पण ना कामाला घेऊन खूप डिटर्मिन आहेत आणि मला अशी लोकं खूप आवडतात. त्यामुळे अशा लोकांबरोबर काम करताना मला माणूस म्हणून आणि ॲक्ट्रेस म्हणून ग्रो व्हायला मिळतं, त्यामुळे मला मजा येते त्यांच्याबरोबर.
आपण काय आहे ना की त्याचं उत्तर कमेंटमध्ये ऐकूया. <laughs> अशोक, येस, अशोक आणि अनुष्का तुम्ही या व्हिडिओच्या खाली ना कमेंटमध्ये सांगा.
ऐकालच.
आपण हा इंस्टाग्रामवरती पण क्लिप देऊच या, त्याच्यामुळे ते डेफिनेटली तिथेच तुम्ही कमेंट करा त्याच्यावरती.
हो हो.
ठीक आहे.
मी अशोकबद्दल काही सांगावं का?
हो प्लीज सांग. <laughs> हे बघ काय माहितीये का, आता मी एकटीच आहे इथे इंटरव्ह्यूला, सो जे काय असेल ते एक्सक्लुझिव्ह आम्हाला होऊन जाईल.
आम्ही एक सीन करत होतो ज्याच्यात हातात छडी असते आणि असं छडी मारायचं वगैरे असं एक पुढे जाऊन सीन आहे. तर between the scene, between the shot, scene पण नाही, मजा चालली होती, लाईटिंग सुरू होतं आणि हातात त्याच्या छडी होती. तर तो म्हणाला की मी अशी छडी साईडने नेईन, अशी मारेन, असं करेन. आणि असं करताना त्याने जोरात माझ्या हातावरती छडी मारली आणि माझ्या हातावर असा वळ आला, एवढा मोठा वळ आला माझ्या हातावर.
बापरे. <laughs>
तर हातावर लागली छडी. तर मी असं सेटवर सगळ्यांना दाखवलं, म्हणजे सबने देखा देखा देखा, इतने प्रूफ्स है, याने माझ्यावरती हात उगारलाय <laughs> असं मी म्हणाले.
हां.
आणि विनोद दादा, निखिल दादा यांनी सगळ्यांना दाखवलं की बघा तुमच्या ऍक्टरने मला मारलं, तुमच्या ऍक्टरने मला मारलं. सो त्याने माझ्या हातावर छडी मारली आणि त्याची शिक्षा अजून त्याला मिळाली नाहीये. तर मी त्याला काय शिक्षा द्यावी हे तुम्ही कमेंट करून सांगा.
नक्की नक्की, खरंच सांगतील प्रेक्षक आपले. बरं आता मला तू सोशल मीडियावरती आम्ही तुझं सगळं बघत असतो अकाउंट्स वगैरे.
आहा.
हां, येस, सो अपडेट आम्ही राहतो की काय करते स्नेहलता ताई वगैरे असं. तर फिटनेस प्रेमी तू खूप जास्त आहेस, तर काय असं एक असतं ना की आता खूप झालंय शूटिंग, आता कंटाळा आलाय की, पण ते एक असतं नाही मला ते एक पण एक करायचं आहे कारण फिटनेस प्रेमी आहोत आपण. तर तू काय असं मेंटेन कसं ठेवतेस स्वतःला ह्या सगळ्या ह्याच्यातून?
सो हे बघ, आत्ता शूटिंग झालं, हे झालं, आता ते पण एक करायचंय. हा भाग तेव्हा येतो ना जेव्हा मला काहीतरी इन्क्लूड करायचंय. जेव्हा तो माझ्या रुटीनमधलाच भाग असतो ना तेव्हा हा प्रश्नच येत नाही. जर हा रुटीनमधला भाग आहे तर ते आपोआप माझ्याकडून घडत जातं.
बरोबर.
जसं आपण सकाळी उठल्यावरती गरम पाणी प्यायची जर रोज सवय असेल सकाळी सकाळी, तर आपोआप आपण उठतो, डोळे चोळत पाणी गरम करायला ठेवतो, काढतो, पितो. जिम हे तसं झालंय माझ्या आयुष्यात, किंवा वर्कआउट करणं हे तसं झालंय. त्यामुळे मी त्याला एक वेगळं महत्त्व नाही देत. तो माझ्या रुटीनमधला भाग असल्यामुळे मला वाटतं आज या वयात असूनही एजेड कॅरेक्टर प्ले करतानाही त्या एजेड कॅरेक्टरमध्ये एवढे सीन्स करताना जी एनर्जी लागते ती मला माझ्या या रुटीनमुळे मिळते. सो जी चांगली गोष्ट म्हणजे जसं चांगलं अन्न तुम्हाला सुदृढ राहण्यासाठी मदत करतं, तसं चांगला वर्कआउट हा मला माझ्या कामात एनर्जी टिकवून ठेवायला मदत करतो.
सो मी बऱ्याचदा जेव्हा मी शूट करत नाही त्या दरम्यान मी काय करते, तर मी त्या शूटसाठी स्वतःला तयार करत असते पुढच्या. म्हणजे मी काहीतरी नवीन शिकत असते. मी क्लिप्स आणि हे शिकते की I don't know माझ्याकडे कुठला रोल कधी येईल. जर मला एखादं असं कॅरेक्टर आलं की ज्याच्यात मला फायटिंग करायची आहे, ज्याच्यात मला काही स्टंट्स करायचे, तर ते बॉडी डबलला करायला सांगण्यापेक्षा ते मी केले तर अजून छान होतील. सो मी त्या गोष्टी शिकते. मग मला असं वाटतं की मला डान्स शिकायला हवा, मी डान्स शिकते. सो शिकण्याची प्रोसेस मी थांबवत नाही आहे. सो फिटनेस किंवा तू जे काही इंस्टाग्रामवर बघतेस ते मी स्वतःला इम्प्रूव्ह करण्याचा प्रत्येक गोष्टीत प्रयत्न करत असते. कारण माझे आजोबा मला असं म्हणायचे लहान असताना की तू म्हातारपणी एकटी नाही राहणार जेव्हा तुझ्याकडे ना खूप छंद असतील. जर तुझ्याकडे छंदच नसतील ना तर तुला एकटं वाटेल म्हातारपणी.
बरोबर.
पण तुला वाचनाची आवड आहे, तुला गाण्याची आवड आहे, तुला नाचाची आवड आहे, तुला फिटनेसची आवड आहे, हे सगळं असेल ना तर तू एकटी असतानाही कधी एकटी नसशील. So that is the main point.
Yes. तसंच ना ते मला ब्युटी सिक्रेट पण विचारायचंय. हो हो, कारण तुझी स्किन मला इतकी <laughs> तजेलदार, इतकी फ्लॉलेस दिसतेय, तर क्लिअर स्किन दिसते तुझी.
माझ्याकडून?
तर मेकअप वगैरे आपलं डेली असतोच, तर ती एक वेगळी काय काळजी घेतेस का, की स्पेशली खाण्यात? कारण आपण वरून किती लावलं ना ग ताई, तरी सुद्धा काय होतं, आतून इंटेक म्हणजे इंटरनल जे असतं ना ते जास्त इफेक्टिव्ह राहतं. सो तू काय काळजी घेतेस ह्याची?
ट्रू. आता तू असं म्हणतेस म्हणून, पण मी अशी काही काळजी घेत नाही माझी. मी फार तसं म्हणून मी फार रावडी राहत असते. मी फार कमी वेळा पार्लरमध्ये जाणं आणि असा माझा कारभार असतो. पण खाण्यापिण्यातून मी विदिन तुला ग्लो कसा आणता येईल, तर माझ्या जेवणात चिया सीड्स, फ्लॅक्स सीड्स या गोष्टी असतात, ड्रायफ्रुट्स असतात, खूप पाणी पिणं असतं किंवा सब्जा बी भिजवून पिणं असतं. सो मी रात्री जेव्हा झोपायला जाते तेव्हा माझे काही ड्रायफ्रुट्स भिजत घालते, चिया सीड्स भिजत घालते, मग फ्लॅक्स सीड्स आणि याचं एक मिश्रण असतं ते साईडला बनवून ठेवते. गोंद कतारिया म्हणून असतं, मी ते भिजत घालते, खजूर असतात ते ठेवते. हे सगळं माझा कार्यक्रम चालला असतो आणि माझ्या घरचे सगळे असे माझ्याकडे बघत असतात की हिचं काय चालू आहे, <laughs> झोपायचं सोडून ही आपली रात्रभर आपलं काहीतरी चालू असतं. सो मी हे सगळं करून झोपते. तर तेच रुटीनचा भाग झालाय.
करेक्ट.
आणि असं नाही आहे की कधी माझी स्किन ड्राय नाही होत, स्किन ड्राय होते जेव्हा तुमची झोप पूर्ण होत नाही, शूटिंगमुळे कधी होतं किंवा कधी तुम्ही तुमच्या फॅमिली फंक्शन्समध्ये किंवा कुठल्या तरी गोष्टी असे बिझी असतं की तुमची झोप अपुरी राहते.
करेक्ट.
मग अशा वेळी मी काय करते, नेक्स्ट डे उठल्यावर मी खूप पाणी पिते. धणे आणि जिरे असं पाण्यात रात्री भिजत ठेवते आणि त्याचं पाणी सकाळी पिते.
त्याने माझी ॲसिडिटी जर झाली असेल तर ती कंट्रोलमध्ये येते. आणि व्हायटमिन्स हे ते मला ढिमका चालू असतं, पण मी ते बोटॉक्स आणि IV drip वगैरे ते सगळं नाही करत, which is not good.
नाही.
So yeah, बाकीच्या गोष्टी करते मी.
आता ना ह्याच्यामध्ये एक अशोकचं जे कॅरेक्टर आहे ना, ते लव्ह ॲट फर्स्ट साईट अशा साधारण आहे. तर तुझं खऱ्या आयुष्यात असं कधी झालेलं का गं, की लव्ह ॲट फर्स्ट साईट आहे किंवा हां.
हे बघ, या अशा बाजू मी ओपन अप करत नाही बरं का, या कॉन्ट्रोवर्शियल बाजू असतात.
<laughs> ओके.
<laughs> नाही नाही नाही, नो प्रॉब्लेम.
काहीच प्रॉब्लेम नाही. <laughs> हां.
हो, असं माझं झालंय की असं माझं क्रश मी शाळेत असताना माझ्या असं असं नाहीये की हे मुलावरतीच होऊ शकतं आणि मुलीवर झालं म्हणजे काहीतरी वेगळंच आहे वगैरे असं काही नसतं.
हं. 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 हं.
मी शाळेत असताना माझ्या ज्या हिंदीच्या टीचर होत्या, तरपटला मॅडम म्हणून, मी त्यांच्या प्रेमात होते.
हं. हं.
त्या आमच्या स्कूलमध्ये जेव्हा शिकवायच्या हिंदीच्या क्लासला, त्यांना एक शिफॉनची किंवा अशी ना अशी पातळ साडी नेसायच्या, गोऱ्या गोऱ्या पान, मरून कलरची लिपस्टिक लावायच्या आणि ते बाटाचे असे बंद शूज असतात माहिती, त्याच्यात ना तेव्हा वेगवेगळ्या कलरचे पण शूज मिळायचे.
हं. हं. येस. हो.
सो ना ते ते शूज घालायचे आणि ते चालायच्या ना तेव्हा ना पायांचा आवाज पण नाही यायचा, कारण ते शूज असे मऊ शूज असायचे ना.
हं. हं. हं.
बरं, त्यांची ज्वेलरी अशी मिनिमल ज्वेलरी जी आत्ता आली आहे ना फॅशन मिनिमलवाली, ती तेव्हा त्यांची तेव्हा होती.
हं. येस. हं. हं.
आणि ना त्या जेव्हा अशा बाजूने जायच्या ना, मी ना त्यांचा अभ्यास, हिंदी ऐकणं सोडा, <laughs> मी त्यांच्याकडे पाय, हातात काय, केस कसे बांधलेत अशीच त्यांच्याकडे बघत राहायचे.
हं. <chuckles> हं. हं. हां.
आणि हे मी गुपित त्यांना 10वी पास झाल्यानंतर सांगितलं होतं की तुम्ही माझं खूप मोठं क्रश होतात <laughs> शाळेत.
सांगेल. हं. वाह!
सो ते माझं फर्स्ट क्रश होतं.
हं.
आणि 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 ए नाही यार, तुम्ही मग नंतर त्याचं हेडलाईन वगैरे करता.
ए नाही गं. <laughs> नाही गं.
<laughs> नको नको.
बरं मग थांब, मग तुला तुझ्या खऱ्या आयुष्यातला असा काही किस्सा सांगायचा आहे का? की तुझ्या लग्नाबद्दलचा असेल किंवा काय, तो सुद्धा चालेल.
माझ्या लग्नाबद्दलचा असा काही किस्सा नाहीये, पण माझा नवरा माझ्या प्रेमात पडला बिचारा.
असं हां, चालेल. आई गं.
झालं मग.
एवढंच.
हा, म्हणजे त्याने माझा फोटो बघितलेला, तो माझा डिरेक्टर होता आधी.
हं.
आणि एका शोच्या दरम्यान त्याने म्हणजे मी एंटर झाले त्या शोनंतर, एंटर झालेच एका कॅरेक्टरची रिप्लेसमेंट म्हणून, तर मी त्याच्यात प्रेग्नंट होते. तर माझी एंट्रीच प्रेग्नंट लेडी म्हणून झाली त्या सिरियलमध्ये.
अच्छा.
आणि हा डिरेक्टर होता, मग त्यात ते टिकली लावणं आणि असं सगळा गेटअप होता ना, तर त्याला असं की कोण आहे काकूबाई नवीन ॲक्टर.
हं. हं. हं.
मग त्याला कोणीतरी नाही, आमच्या नावं नाही घेत, घाबरू नका. <laughs> तर त्याला एकाने सांगितलं की सर आपने इसको कभी शूट पे आते हुए और शूट से जाते हुए देखा है?
हं. हं.
वो अलग दिखती है.
<laughs> ओके.
आणि मग आमचे अहो आत्ताचे, ते जे कधीच लवकर यायचे नाहीत, ते अचानक आर्टिस्टच्या कॉल टाईमला सेटवर हजर राहायला लागले आणि मला बघू लागले.
हं. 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 हं.
मग काही नाही, एकदा त्यांनी मला विचारलं की आपण कुठे बाहेर जाऊया का?
हं. हं.
तर मला कळलं, तर मी जशी आहे त्यानुसार मी त्यांना म्हटलं की पाणीपुरी खायला जाऊया का?
हं. <chuckles>
तर असं झालं की पाणीपुरी चालेल.
हं. हं.
तो हो म्हणाल्यावर मी सेटवर सगळ्या आर्टिस्टना जाऊन विचारलं, मी आणि सर पाणीपुरी खायला चाललोय, तुम्ही येणार का, तुम्ही येणार का?
हं.
असं करून मी सगळ्यांना घेऊन गेले.
हं.
आणि त्या दिवशी काही कलाकारांना असं लक्षात आलं की कुछ तो है.
हं.
आणि मग आम्ही खूप भांडायचो ना सेटवर.
हं, हं.
मग एकदा माझे काही सहकलाकार म्हणाले की तुम्ही खूप भांडता, लग्न करा.
हं. हं.
आम्ही लग्न केलं.
वाह! किती सॉर्टेड स्टोरी आहे गं. वाह! छान. मला खूप आवडली.
<laughs>
<chuckles> आणि एक शेवटचा प्रश्न मग आपण डन करू.
हां.
आता ना बऱ्याचदा असं बोललं जातं, की काही-काही कलाकारांना ना सध्याचं जे मालिकेचं जे काही रुटीन आहे, खूप तास शिफ्ट चालतात, झोप होत नाही किंवा काही पर्सनल लाईफ उरत नाही. सो असं तू मालिका चालूच आहे तुझी, ही पण आता आहेच.
हो.
तर तुला असं काही गोष्टी खटकतात का मालिकेमध्ये किंवा तुला असं वाटतंय का, की अरे ह्याच्यात काही बदल व्हायला हवा शूटिंगच्या वेळांमध्ये किंवा काही असं?
हो, मला तर पाहिजे की फक्त 5 तासच शूटिंग करा.
अगं!
<chuckles>
<laughs> सॉलिड आहेस. <laughs> हां.
कोणाची इच्छा असेल की 12-12 तास काम करा, माझी अजिबात इच्छा नसते. माझी इच्छा एवढीच असते ना की माझे जे सीन आहेत ना माझ्या वाट्याला आलेले त्या दिवसाचे, ते पटापट संपावेत आणि मी घरी जावं, अशी इच्छा प्रत्येकाची असते.
हं.
पण मला वाटतं की एका लिमिट नंतर जर एखाद्या कलाकाराला त्रास होत असेल ना त्या शूटिंग पॅटर्नचा, तर त्याने व्यक्त व्हावं कन्सर्न लोकांसमोर.
हं. हं. हं.
आणि मला असं वाटत नाही की कोणी इतके हेकेखोर असतील की तुम्हाला त्रास होतोय आणि तरी म्हणतील की नाही, तरी करावंच लागेल आणि तरी करावंच लागेल, हा मुद्दा जर असेल आणि तुम्ही त्याला अग्री करत असाल तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर. हं. हं.
जर तुम्हाला ते नाही पटत आहे तर ती गोष्ट सोडा आणि तिथून बाहेर पडा.
हं. हं.
आणि जर पटते तर करा, नाहीतर त्याच्यात जे बदल घडवून आणता येत असतील ते एकमेकांशी बोलून घडवून आणा.
हं. हं.
जसं मी माझ्या आधीच्या शोला मी 9 पर्यंत शूट करायचे, मी त्याच्या पुढे शूट नाही करायचे.
हं.
आत्ता मी जिथे शूट करते तिथे 9च्या पुढे जर शूट झालं तर त्यांना स्वतःलाच लक्षात येतं की ही उद्या सकाळी लवकर येऊ शकणार नाही, कारण आपण ऑलरेडी एक्सटेंड केलेलं आहे.
हं. हं. हं.
तर समजून घेण्याची ही गोष्ट असते, कारण आम्ही एक फॅमिली म्हणून काम करत असतो. तर त्या फॅमिलीत आपण एखाद्या वेळी एखाद्या दिवशी आईला जर का खूप स्वयंपाक करायला सांगितलं तर आपण दुसऱ्या दिवशी म्हणतो ना की अगं आई आज डाळ खिचडीच कर.
हं. हो.
तर असं फॅमिलीमध्ये लोकं समजून घेतात आणि जिथे समजून नाही घेत मग तिथे समजायचं की ती तुमची फॅमिली नाही.
हं. हं. हं.
आणि मग तलवार काढून
वाह!
Yes.
It's very simple.
Yes.
जिथे खटकतं तिकडे बोलायचं, जिथे नाही खटकत तिथे नाही बोलायचं. आणि खटकूनही बोलावं असं वाटत नाहीये तर ते प्रेम आहे, तर ते प्रेम कंटिन्यू करायचं.
ओके. खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि आता आपण एंड करतोय, तर मला असं वाटतंय की तुझं जे कॅरेक्टर आहे, सपोज तुला परमिशन असेल त्या टोनमध्ये बोलण्याची किंवा बोलू शकत असलीस तर तू एंड कर तुझ्या पद्धतीने.
मी खरं सांगू का, आत्ता जे मी कॅरेक्टर करते त्याच्या आवाजात मला आत्ता बोलायचं नाहीये, कारण ना मालिका सुरू झाल्यानंतर पण तू एकदा परत इंटरव्ह्यू करशीलच ना आमचा, तेव्हा आपण त्या आवाजात बोलू.
बरं. हो, हो.
कारण ती मजा अचानक जेव्हा मी वेगळ्या आवाजात बोलताना दिसेल ना तेव्हा तुम्हाला बघायला मजा येईल. पण मी याची खात्री नक्की देते की तुझ्यासाठी तुझ्या संग तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी मी नाशिकपर्यंत जाते. तर हे लक्षात घ्या की मी हे सगळं कोणासाठी करते, तुझ्यासाठी तुझ्या संग. नक्की बघा रात्री 9:30 वाजता फक्त सन मराठीवर.
Yes, thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.
तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला ह्या मला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.